नमस्कार मंडळी, मी abamalkar, आपण पाहतात लक्षवेध. मंडळी, मागच्या काही महिन्यांपासून लक्षवेधचा रीच कमी झालेला आहे. अनेकांना माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जात नाहीये. इतकंच नाही तर अनेकांनी मला विचारलं की आबा तुम्ही लक्षवेध चॅनल बंद केला का? आता नोटिफिकेशन का जात नाही, त्याच्यात काय अडचण आहे, या सगळ्यात पड-, पडून वेळ घालवण्यापेक्षा मी असं ठरवलं की आपण एक नवीन चॅनल का सुरू करू नये. अनेकांनी मला तशी सूचनाही केली आणि त्यामुळे आजपासून मी aryavart नावाचं नवीन चॅनल सुरू करतोय. हा चॅनल अर्थातच माझा आहे. या चॅनलवर लक्षवेधचा कंटेंट तर असेलच, पण काही दिवसानंतर म्हणजे, म्हणजे साधारण एक आठवड्यानंतर मी आर्यावर्तमध्ये नवीन कंटेंट देखील टाकणार आहे. त्यामुळे जसं तुम्ही लक्षवेधवर प्रेम केलं, ते या लक्षवेध चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब केलात, तसंच aryavart नावाच्या माझ्या या नवीन चॅनलला देखील जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना सांगा की आबांनी aryavart नावाचा नवीन चॅनल सुरू केलाय, तो बघा. मंडळी, या सूचनेनंतर आता विषयाकडे येतो. सध्या ज्योती मल्होत्रा हिच्याबद्दल फार चाललेलं आहे. ज्योती मल्होत्रा ही पाकिस्तानची गुप्तहेर आणि ती भारतात राहून तिने भारतातल्या अनेक लष्करी गोष्टी या पाकिस्तानला कळवल्या आणि तिला आता अटक करण्यात आलेली आहे. ज्योती मल्होत्रा बरोबरच अजून काही पाकिस्तानचे हेर जे भारतातले आहेत, भारताचे नागरिक आहेत, पण पाकिस्तानसाठी गुप्तहेर म्हणून वावरतायत किंवा काम करतायत, अशा सुमारे चौदा जणांना अटक करण्यात आलेली. भारतात हे हेर का सापडतात? तुम्ही कधी ऐकलंय की अमेरिकेत हेर सापडला, चीनमध्ये हेर सापडला, जपानमध्ये हेर सापडला, पण भारतात मात्र सातत्याने हे हेर सापडतायत आणि ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारू शकत नाही. आता या ज्योती मल्होत्राला किंवा तिच्यासोबत ज्या चौदा जणांना अटक करण्यात आलेली आहे, तुम्हाला काय वाटतं, त्यांना फार मोठी किंवा कडक शि-, शिक्षा होईल? मित्रांनो, ज्योती मल्होत्रा किंवा तिच्यासोबत जे अटक झालेले आहेत त्या सगळ्यांना फार कडक शिक्षा होणार नाही.
आणि ही खरी भारताची समस्या आहे, कारण हेरगिरी करताना कोणी आढळलं तर भारतात त्या व्यक्तीला कठोर शिक्षा होत नाही कायद्यानुसार. आणि म्हणून भारतात आपल्याला अनेक गुप्तहेर अन्य देशांचे आढळून येतात. अनेक लोक अन्य देशांसाठी गुप्तहेरगिरी करतात, कारण त्यांना माहित असतं की आपण जरी पकडलो गेलो तरी आपल्याला फार मोठी शिक्षा होणार नाहीये. हो मित्रांनो, हे सत्य आहे. भारतात हेरगिरी करणाऱ्यांना साठी एकोणीसशे तेवीस मध्ये एक कायदा लागू करण्यात आला. आता एकोणीसशे तेवीस म्हणजे इंग्रजांचा काळ. त्या काळात हा कायदा, हेरगिरीचा कायदा लागू करण्यात आला. आणि या कायद्यानुसार मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की फक्त तीन वर्षांचा तुरुंग तुरुंगवास आणि किंवा दंड इतकी शिक्षा आहे. इतकी शिक्षा आहे मित्रांनो. फक्त तीन वर्षांचा कारावास किंवा दंड किंवा आणि दंड. आता तुम्ही सांगा, असा जर कायदा असेल तर हेरगिरी करणाऱ्यांना कठोर शासन कसं होईल? कसं होईल मित्रांनो? आणि त्यामुळे आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात हे हेर सापडत असतात सापडत असतात. अन्य देशात मात्र तसं होत नाही. आता हेरगिरी करताना अटक झाली तर भारतात खूप नावाजलेले वकील आहेत, त्यांना काय ते त्यांचे दीडशे दोनशे लाख रुपये दिले की ते सुप्रीम कोर्टात उभे राहतात आणि मग कायदाच सांगतो की तीन वर्षांची शिक्षा, तुरुंगवास किंवा दंड. जर चांगला वकील कोर्टात उभा राहिला तर तो आपल्या अशिलाला केवळ दंडाच्या रकमेतच सोडून आणतो. आणि हे आतापर्यंतच्या अनेक प्रकरणात दिसून आलेलं आहे मित्रांनो, अनेक प्रकरणात दिसून आलेलं आहे. आजपर्यंत म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापर्यंत पासून आजपर्यंत हजार, कमीत कमी हजार हेर भारतातून पकडले गेले, पण त्या त्यापैकी एकाचही नागरिकत्व रद्द झालेलं नाहीये, त्याला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा झालेली नाहीये. चीनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा आहे, जपानमध्ये जन्मठेप आहे, अमेरिकेत देखील जन्मठेपेची शिक्षा आहे मित्रांनो, पण भारतात काय जो दोन तीन लाख रुपये दंड भरा की तुम्ही सुटलात. आता हा जो एकोणीसशे तेवीस साली कायदा तयार करण्यात आला होता तो जोपर्यंत बदलला जात नाही तोपर्यंत ज्योती मल्होत्रांसारखे हेर हे भारतात तयारच होत राहणार आहेत मित्रांनो, तयार होत राहणार आहेत. आणि इतकंच नाही तर भारतातली गुप्तहेर संघटना रॉ जी आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करते त्याचे प्रमुखच जर हेरगिरीच्या आरोपाखाली असतील आणि आज भारतात राहून पेन्शन घेत असतील तर अन्य लोकांसाठी काय बोलायचं मित्रांनो. अमरजीत सिंह दुल्लत हे भारतीय गुप्तचर यंत्रणा किंवा संघटना रॉचे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये प्रमुख होते. दुल्लत हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये काश्मीरच्या गुप्तचर विभागाचे प्रमुख होते. त्यावेळेस काश्मीरमध्ये अराजकता निर्माण झाली. त्यावेळेस खऱ्या अर्थाने काश्मीरमध्ये दहशतवाद आला. गुप्तहेर विभागाचे प्रमुख असताना दुल्लत यां हे नेमके त्यावेळेस काय करत होते हे आपल्याला आता कळलं असेल. मंडळी, आता हे जे दुल्लत आहेत ते सध्या राहुल गांधी यांच्या सोबत दिसतात, त्यांच्या टीममध्ये आहेत ते. भारत जोडो यात्रेमध्ये ते राहुल गांधी यांच्या सोबत होते. हे दुल्लत यांनी एक मोठा पराक्रम केला. त्यांनी पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I चे प्रमुख असद दुरानी यांच्या मदतीने एक पुस्तक लिहिले, जे एकोणीसशे पंधरा साली माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं होतं. आता अशा प्रकारे इराणी आणि दुल्लत यांनी पुस्तक लिहिलं. दोघंही आपापल्या देशातल्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख किंवा गुप्तहेर संघटनेचे प्रमुख, आणि त्यामुळे माहितीची आदान प्रदान झाली असणार हे गृहीत धरून पाकिस्तानने दुरानी यांच्यावर कडक शासन केलं.
त्यांनी दुरानी यांना तुरुंगात टाकलं. दोन वर्ष दुरानी तुरुंगात होते. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांची पेन्शनही रद्द झाली. पण भारतात असलेले दुल्लत त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. दुल्लत यांना तुरुंगवास झाला नाही. आज ते मजेत पेन्शन घेत आहेत आणि रिटायरमेंट आयुष्य जगतायत. आहे की नाही गंमत? इतकंच नाही मित्रांनो, तर काश्मीर बाबत त्यांनी एक मत प्रदर्शन केलं आणि ते अजब आहे. दुल्लत म्हणतात की काश्मीरचा भाग ज्या देशाकडे आहे त्या देशाकडे राहू द्यावा आणि मग काश्मीर बाबत तोडगा काढावा. तर असे हे दुल्लत जे रॉचे प्रमुख होते ते आज आनंदात पेन्शन उपभोगत असतील, तर भारतात हेरगिरी करणाऱ्या इतर लोकांची काय? मंडळी, ही भारतातील हेरगिरी कायद्याची शोकांतिका आहे. असो, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, लक्षवेध तसंच aryavart या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना या चॅनलबद्दल सांगा. धन्यवाद.